अध्याय चौतीस. कोल्हापूर. अगस्ती मुनी लोपामुद्रेस कथन करतात, देवांनी करवीराला मारले. ही वार्ता तपाचरण करणाऱ्या कोल्हासुराच्या कानी आली. पुत्रशोकाने तो विव्हळ झाला. विलक्षण संतापला. देवांनी कपट कारस्थानाने दोन बंधूंना आणि पुत्रांना मारले. त्यांना नक्कीच श्री महालक्ष्मीची मदत मिळाली असली पाहिजे. तेव्हा आपण महालक्ष्मीलाच जिंकावे असा ठाम निर्धार त्याने केला. तो पर्वत शिखरावर गेला. तेथे कठोर आणि उग्र तपश्चर्या आरंभली. या तपाचरणामुळे महालक्ष्मी प्रसन्न झाली. ती म्हणाली, तुझ्यासारखे कठोर तपाचरण ऋषीमुनींनीही केले नाही. मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. हवे ते वरदान मागून घे. कोल्हासुराने वरदान मागितले. तू शतसंवत्सरे हे क्षेत्र सोडून गमन करावेस, मी सर्व देवांना पराभूत करून विजयी व्हावे असे दोन वर मला दे. महालक्ष्मी तथास्तु म्हणून क्षेत्र सोडून गमन करती झाली. पण तिला क्षेत्रापासून दूर गेल्याने अतिशय दुःख झाले. ती पर्वतावर जाऊन निवास करू लागली. एक एक दिन तिला वर्षासमान भासू लागला. त्यानंतर कोल्हासूर चक्रवर्ती सम्राट झाला. हाती शूळ उचलून राक्षस, भूत, दानवाला उद्देशून त्याने दपोक्ती केली. माझ्या बंधू आणि पुत्रांना मारणाऱ्या ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या रक्ताने तर्पण करून बंधूंच्या ऋणातून मुक्त होईन. छेदा भेदा म्हणत राक्षसगण प्रजाजनांना मारू लागले. सेतू, गोपुरे कुदळीने पाडू लागले. घरे जाळू लागले. तीर्थस्थाने, देवालयांचा विध्वंस करू लागले. ऋषी, मुनी, देव, ब्राह्मण घाबरून गेले. महालक्ष्मीचे वास्तव्य हिमालय पर्वतावर होते. देव तिला शरण गेले. कोल्हासुराच्या छळातून मुक्तता करण्याबद्दल तिला त्यांनी विनवणी केली. श्री महालक्ष्मी कोल्हासुराच्या वधासाठी नवकोटी, सखी, चामुंडा, काळ, वेताळ, सिद्धबटूक, रंकभैरव असे पराक्रमी वीर आणि तेहतीस कोटी देव बरोबर घेऊन निघाली. वाटेत तिने असंख्य दैत्यांना कंठस्नान घातले. रक्तलोलाल उज्ज्वलांबेने मारले. रक्तबीजाला भैरवाच्या स्मरणाने कात्यायनीने मारले. पुढे कात्यायनीने तिथेच निवास केला. चटकाई मटकाईच्या डोंगरावर सिद्ध बटुकेशाने रक रक्ताक्षास मारले. रक्तभोजनास रवळेश तथा ज्योतिबाने मारले. मारले गेलेले दैत्य चार द्वारांचे द्वारपाल होते. मार्ग मोकळा झाला. सर्व देव आत घुसले. तुमुल युद्ध सुरू झाले. महालक्ष्मीला कोल्हासुराचा प्राण त्याच्या डोक्यात आहे हे समजले. क्रोधित होऊन ती कोल्हासुरावर धावली. दैत्य सम्राटाचा मृत्यूच आला आहे हे समजून शिवाने कोल्हासुराला वर मागण्यास सांगितले.
कोल्हासूर म्हणाला, जगन्माता महालक्ष्मीची माझ्यावर कृपा व्हावी. कोल्हासुरानेही महालक्ष्मीच्या रूपात आपला काळच आला आहे हे मनोमन जाणले. त्याला आपण केलेल्या पापांचा पश्चाताप झाला. देवीलाही त्याची दया आली. तिने त्यास वरदान मागण्यास सांगितले. कोल्हासूर म्हणाला, दयाद्र माते, माझ्या देहावर गया तीर्थ व्हावे. त्या ठिकाणी भगवान पशुपतीचा निवास असावा. त्या तीर्थात स्नान करून पिंडदान केल्याने पितरांना मुक्ती प्राप्त व्हावी. अनंत हे नाव बदलून या क्षेत्राचे कोल्हापूर असे नामाभिधान व्हावे. देवी त्याला तथास्तु म्हणाली. तिने आपल्या हातातील खड्गाने त्याचा शिरच्छेद केला. अष्टादशभुजा असलेल्या अशा देवीने गयेच्या दक्षिण दिशेस निवास केला. त्या ठिकाणी समस्त देवांनी लक्ष्मीतीर्थ नामक तीर्थ निर्माण केले. या तीर्थात स्नानविधी केल्याने पापांचा परिहार होतो. गयेच्या उत्तर दिशेला रुद्रेश्वर या नावाने शिवलिंग रूपात वास करू लागले. हा रुद्रेश्वर मृत्यूसमयी घरोघरी जातो आणि तारक मंत्राचा उपदेश करतो. गयेच्या दक्षिण दिशेस मर्यादा पुरुषोत्तम राम आणि साध्वी सीता यांची तीर्थे आहेत. ते स्थळ रामगया या नावाने विख्यात आहे.